नमस्कार, श्री swamisamarth. वैयक्तिक पारायण संकल्प. वैयक्तिक म्हणजे घरी पारायण कसे करावे, कसा संकल्प सोडावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. वैयक्तिक घरी करत असलेल्या श्री गुरूचरित्र पारायणाचा संकल्प कसा करावा? सर्वप्रथम पूजेची सर्व मांडणी झाल्यानंतर वाचन सुरू करण्याआधी संकल्प करावा. आपल्या आसनावर बसावे. स्वतःला गंध लावून उजव्या हातात 3 वेळा पळीने पाणी घेऊन ते प्राशन करावे आणि आचमन करावे. नंतर गायत्री मंत्र म्हणावे. प्राणायाम करावा. हात जोडून खालील देवाचे मंत्र आपण स्मरण करावे. ओम श्री महागणपते गणाधीशाय नम, श्री इष्टदेवताय नम, श्री कुलदेवताभि नम, श्री ग्रामदेवताय नम, श्री वास्तुदेवताय नम, श्री श्रीपाद श्री वल्लभाय नम, श्री सद्गुरु नरसिंह सरस्वतेय नम, श्री स्वामी समर्थ महाराज नम, मातृपितृभ्याय नम, श्री गुरुदेवो नम. त्यानंतर उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यावे. त्यामध्ये अक्षदा, फूल, तुळशीपत्र घ्यावे आणि पुढील संकल्प म्हणावा व पूर्ण संकल्प झाल्यानंतर हातातील पाणी सरळ समोर तामणात प्लेटमध्ये सोडावे. संकल्प. यवगुण विशेषण विशिष्टाय शुभ पुण्यतिथेय मम आत्मन श्रुती स्मृती पुरातनो फल प्रथाय. गोत्राचे नाव घ्यावे. गोत्र उत्पन्न नाव अस्मिक सहकुटुंबानाम परिवाराय मोक्ष स्थैर्य आयु आरोग्य प्रत्यार मनस्ते कार्य सिद्धार्थ श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ श्री दत्तात्रय देवताय प्रतिभय श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण अहम करिय. यानंतर पोथीला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून म्हणण्यास वाचण्यास ग्रंथ दिल्याप्रमाणे वाचन सुरू करावे. गुरूचरित्र पारायणाचे अध्याय. 1 पहिला दिवस 1 ते 9 अध्याय, दुसरा दिवस 10 ते 21 अध्याय, तिसरा दिवस 22 ते 29 अध्याय, चौथा दिवस 30 ते 35 अध्याय, पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय, सहावा दिवस 39 ते 43 अध्याय, सातवा दिवस 44.